Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, जय भीम. महाकवी नामदेव ढसाळ यांच्या दहाव्या स्मृतिदिनानिमित्त सुरेश केदारे, केंद्रीय अध्यक्ष, दलित पॅन्थर एन एल डी यांनी लिहिलेला विशेष लेखाचं हे वाचन. दलित चळवळीचा कृतिशील भाष्यकार नामदेव ढसाळ. लेखक सुरेश केदारे, केंद्रीय अध्यक्ष, Dalit Panther N L D. Suresh Kedare लिहितात, पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस, पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या दहाव्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. अपयशाला सिद्धांत बनवून जगणारे नकटे नाक खाजवून त्यांना खिजवायला माझ्याजवळ तेवढा फालतू वेळ कुठाय. मी असा चाकोरी बाहेरला माणूस. कशाशीही चितपट करायची माझी गरीब बापुडी इच्छा. आपण आखाड्यात सुरक्षित राहा. गांडू बगीचा या ढसाळांच्या कविता संग्रहातील माया बाजार कवितेत उद्गृत केलेल्या या ओळी मला आजही खूप भावतात. ते नेहमी म्हणतात म्हणत असत, माझी प्रत्येक कविता ही सुद्धा एक राजकीय कृतीच असते. सुरेश केदारे पुढे लिहितात, सत्तरीच्या दशकात उभा केलेला दलित पॅन्थरचा झंझावात आणि त्या अनुषंगाने घेतलेली सामाजिक लढ्याबरोबरची आर्थिक उत्थानाची भूमिका याची जबर किंमत ढसाळांना मोजावी लागली. नुकत्याच पार पडलेल्या दलित पॅन्थरच्या सुवर्णमहोत्सवी वर्षात त्यांचे नसणे हे मनाला फारच चटका लावणारे होते. ते असते तर आजच्या दलित चळवळीची झालेली शोकांतिका आणि एकूणच पुरोगामी राजकारणाची झालेली पिछेहाट याचा निर्णायक वैचारिक धांडोळा घेऊन त्याचे वस्तुनिष्ठ विश्लेषण केले असते. दलित लढ्याची फेरमांडणी करण्याच्या दृष्टीने त्यांचे मार्गदर्शन महत्त्वाचे होते. सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा आणि ज्ञान यापासून जो वंचित तो दलित अशी त्यांना अभिप्रेत असलेली दलितांची व्याख्या होते. सुरेश केदारे पुढे लिहितात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेले जातीय अंताच्या आणि आर्थिक दास्यमुक्तीच्या लढ्याचे स्वप्न अपुरेच राहिले. सांस्कृतिक मूल्य बदलायच्या लढाईला शिथिलता आल्यामुळे दलित चळवळीची निकोप वाढ होऊ शकली नाही.
आज नव उदारवाद आणि नव हिंदुत्ववाद यांच्या अभद्र युतीने देशातील दलित, शोषित, पीडित यांच्या अस्मितेचाच नव्हे तर अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. समाजवादी समाजरचनेला अभिप्रेत असलेली संमिश्र अर्थव्यवस्था उद्ध्वस्त होऊन देश क्रांती कॅपिटलिझमच्या विळख्यात सापडलेला आहे आणि आज दलित चळवळ अंधारात चाचपडते आहे. ढसाळ ढाळे फुटीनंतर दलित पॅन्थरची झालेल्या शोकांतिकेची सल त्यांच्या मनात कायम राहिली तरी अखेरच्या श्वासापर्यंत पॅन्थरची मशाल धगर धगधगत ठेवणारे ते एकमेव एकमेवच. ते नेहमी आपल्या भाषणात म्हणायचे की दलित पॅन्थरमध्ये काम करणे म्हणजे आसीधारा वृत्ताचंच वृत्तच. शिवाय कबीरा खडा बाजारा बाजार में कबीरा खडा बाजार में लिए लुखाटी हाथ, जो घर फुके अपना चले हमारे साथ, या कबीरांच्या दोह्याचा दाखला द्यायचे. समग्र समाज परिवर परिवर्तनासाठी कार्यकर्त्यांना स्वाध्याय, व्यवस्थेचे आकलन आणि कृती याची नितांत गरज आहे असा त्यांचा आग्रह असायचा. या महान नेत्याच्या अनेक आठवणी प्रसंगी केलेल्या दीर्घ चर्चा आणि त्यांची दलित चळवळीविषयीची मनातील खंत आजही मला अस्वस्थ करते. चळवळीची आजची अवस्था पाहिल्यानंतर मला उर्दूतील प्रसिद्ध कवाल आतिश मुराद यांनी गायलेल्या कवालीतील ओळी आठवतात. आति आतिश मुराद म्हणतो, मियाँ ओ दिन गए, अब ये हिमाकत कौन करता है, कोई गम है परेशान है, कोई जन्नत का तालिब है, गरज सजदे करती है, इबादत कौन करता है. या देशातील आजची दलित चळवळ वाचवणे हेच खरे नामदेव ढसाळ यांना अभिवादन ठरेल. दहाव्या स्मृतिदिनानिमित्त आमच्या लाडक्या नेत्याला विनम्र अभिवादन अशा शब्द सुमनानी भावना सुरेश केदारे, केंद्रीय अध्यक्ष दलित पॅन्थर एन एल डी यांनी व्यक्त केल्या आहेत. महाकवी नामदेव दादा ढसाळ यांच्या पवित्र स्मृतीस Maharashtra Sandhya YouTube news channel आवाज महाराष्ट्राचा या चॅनेलच्या वतीने विनम्र अभिवादन. Maharashtra Sandhya YouTube news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.